दीपावलीची सुट्टी संपून आता शाळा महाविद्यालयांचं दुसरं सत्र सुरू झालंय. या काळात शाळा महाविद्यालयांच्या सहली निघतात, त्यासाठीचं नियोजन शाळा महाविद्यालयांमध्ये सुरू आहे. दरम्यान Kolhapur एस टी विभागात आतापर्यंत दोनशे पंचवीस एस टी बसेस शालेय सहलीसाठी आरक्षित झाल्या आहेत. दुसरीकडे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देत एस टी महामंडळानं नव्यानं खरेदी केलेल्या एक हजार बसेस मागणीप्रमाणे शालेय सहलीसाठी प्राधान्यानं द्याव्यात असे स्पष्ट निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेत. शालेय जीवनात अनुभवलेली सहल हा आपल्या जीवनातील एक अविस्मरणीय क्षण असतो. दिवाळीनंतर शाळा महाविद्यालयांमध्ये आता शालेय सहलीचा हंगाम सुरू झालाय. त्यासाठी शाळा व्यवस्थापनांकडून एस टी बसेसचं बुकिंग केलं जात आहे. राज्यात शालेय सहलीसाठी एस टी महामंडळाकडून प्रवास भाड्यात पन्नास टक्के सवलत मिळते. यंदाही सवलत कायम असून बुकिंगप्रमाणे शालेय सहलीसाठी एस टीच्या बसेस उपलब्ध करून दिल्या जातात. राज्यातील दोनशे एक्कावन्न एस टी आगारांमधून आठशे ते एक हजार नवीन बसेस शाळा महाविद्यालयांना सहलींसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. सहलीसाठी नव्या बसेस प्राधान्यानं द्याव्यात असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेत. Kolhapur एस टी आगारातून आतापर्यंत दोनशे पंचवीस एस टी बसेस शालेय सहलीसाठी आरक्षित झाल्यात. तिकीट दरात पन्नास टक्के सवलत विद्यार्थ्यांना दिली जात असल्यानं महामंडळाला चांगला प्रतिसाद मिळतोय. त्याचबरोबर सुरक्षित प्रवासाची हमी सुद्धा मिळत असल्यानं पालक बिनधास्तपणे आपल्या पाल्यांना एस टीतून सहलीसाठी पाठवतात. यंदा सहलीच्या नियोजनासाठी एस टीच्या आगार व्यवस्थापकांनी शाळा महाविद्यालयांशी संपर्क साधून सहलीचं आयोजन करण्यास आवाहन केलंय, अशी माहिती एस टीचे अधिकारी अतुल मोरे यांनी दिली.